सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिवाळीनंतर चातुर्मास संपल्याची आणि विवाह सोहळ्यांची सुरुवात करणारा तुळशी विवाह हा सण काल धुळे शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धुळे शहरातील जुने धुळे भागातील शनि मारुती मित्र मंडळ यांच्या घराजवळ मनोज जाधव यांच्या घरी तुळशी विवाह उत्साहात संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिकांनी या तुळशी विवाहात उत्साहात सहभाग घेतला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते असलेले मनोज चौधरी यांनी सांगितले की गेल्या 40 वर्षांपासून आमचा परिवार व शनि मारुती मित्र मंडळ कडून भक्तिभावाने तुळशी विवाह उत्साहात संपन्न होत असतो. तुळशी विवाह अनन्य साधारण महत्त्व आहे. या दिवशी विष्णू भगवान व तुळशी मातेचा विवाह संपन्न झाल्यानंतर साधारण विवाहांना सुरुवात होत असते. हा विवाह सोहळा धर्म, निष्ठा आणि परंपरेचं मोठा संस्कृतीचं जतन करण्याचा हा सोहळा असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
गेल्या 40 ते 45 वर्षापासून आमच्या परिवाराकडून व शनी मारुती मित्रमंडळाकडून मोठ्या भक्तिभावाने तुळशी विवाह समारंभ आयोजित केला जात असतो. या विवाह सोहळ्याला खूप मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सोहळा आज विष्णूचा आणि तुळशी मातेचा विवाह होतो, त्यानंतर मानवी विवाहाला प्रारंभ होतो. आजचा हा सोहळा धर्म, निष्ठा आणि परंपरेचं मोठं संस्कृतीचं जतन करणारं हा कार्यक्रम आहे. हा सामाजिक ऐक्य व स्त्री पुरुष समानतेचा मोठा धडा शिकवणारा हा विवाह सोहळा आहे. तसेच आजच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे हा विवाह सोहळा जावा हीच आपली अपेक्षा आहे. आपल्या धर्माचं आणि संस्कृतीचं जतन या पुढच्या पिढीने करावं या निमित्ताने एवढंच आम्ही इथे सांगू इच्छितो.
गेले 40 वर्ष झाले हे स्टार्ट आहे.
बोल ना.
झालं का?